मी नाही जाई, मी नाही जाई, मी नाही जाई, मी नाही जाई.
घे चल पटकन स्कूलला जा. म्हणजे
तर गाईस मी माझ्या स्कूलला चालले. मुंगी मुंगी चालते.
कुठं? बुबा अभ्यास कर हा, अभ्यास कर ओके.
मी नाही जाई, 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 मी नाही गुडघे.
घे चल पटकन स्कूलला जा. म्हणजे गुड गर्ल कोण आहे? काय बुब्बा, चल मग आपल्या तिथून भूम जायचे. तू स्कूलची आली ना का आपण भूम जाऊ मस्त मस्त. फेस्टिवलला कोणाला जायचे पाण्यात बसायला?
मामा
मग चल पटकन स्कूलची. आणि तुमच्या टीचरनी बोलवले तुम्हाला, आज काहीतरी स्पेशल खाऊ देणार आहेत स्कूलमध्ये.
नाही नाही नाही, मी नाही, मी नाही
खरंच नाही जाऊ स्कूलला. चल मी पण येतो मग, चला आपण सोडू मग. चला चला स्कूलला आपण, चला चला बुबूच्या स्कूलला. घे चल घाल, चला मी पण येते बुबू सोबत. घे घे घाल. हम्म
बोलते
ही चप्पल घाल.
नाही नाही चप्पल
म्हणजे
नाही, चप्पल नाही गेले.
तशी देशील तू चप्पल नाही घालत तर?
हा
ठीक आहे चल मग. ए चला, ओ चला चल. गाईजना सांग मी स्कूलला चालले.
काय स्कूलला चालले? तर गाईस मी माझ्या स्कूलला चालले. मुंगी मुंगी चालते
कुठं मग जाते तेव्हा?
पायाला.
तर गाईजना सांग, गाईज मी रोज स्कूलला जाते, रोज अभ्यास करते, अ आई शिकते आणि बघ बाई मला व्हेरी गुड बोलतात. सांग बच्चा, तुम्ही पण अभ्यास करत जा. सांग, सुधरेगा नाही तू. चल ए चला पटकन.
दरवाजा कोण मारला?
मोडला नाही तो, चल.
कोण मारला ना?
नाही मोडला, चल चल. डॅडाला बोलव पटकन.
दादा पटकन चल, तू जाऊ नकोस हा फुले एकटी
कोण मी?
तू.
हम्म
हा बाबा तू मोठं तू काहीच नाही केलं.
मला स्कूलला यायचे का तुला? पाणी होता.
तो तो पण कुठलं काहीच नाही केलं.
रे मग एवढ्या लवकर बस नाही ती.
हा.
राहू दे, तो डॅडा आला, चल.
लवकरच सांगत घरी काकाला तिला.
पडशील पडशील. मी बस, चल. पुढे बसतोस का? हा, काय? हा हा. तर गाईज तुम्ही बघू शकता किती मस्त फुलं आलेत. इधर देख रे चिकडे.
बसल तो घरी.
ए चल आतमध्ये.
चला चला, चप्पल बाहेर काढा.
चप्पल काढ बाहेर.
ती बघ कशी दादानी बघ कशी चप्पल लाईन मध्ये काढून ठेवले बघ दादानी कशी चप्पल.
चप्पल लाईन मध्ये काढून जायची. अद्विक चल.
आम्ही तर पाहिजे.
पायऱ्या नाही वाचत आतमध्ये.
चला ये. ओ थांबा,
बसते ना तू?
आम्हाला कमी हो. कुठून? पटकन या मग, बसा.
तू बस चल.
ही बरोबर बसते का का मस्ती करते?
हम्म. आद्या मागं बस, चटईवर बस.
हिला आता रोज लवकर आणायला लागेल घरी, मस्ती करते नुसती.
हम्म, लवकर आणायचं. ए तू पण बस खाली बस.
आद्विक पण लवकर येतो वाटतं.
हम्म, लवकर आलो. पाठी देऊ का तुम्हाला? ऐ, ऐ. तू तिकडं बस, तू तिकडं बस. आद्या बाबा आता कशा अभ्यास करी. आद्याला पण पाठी. हा, पेन्सिल पण आहे, पेन्सिल पण आहे, रुमाल पण आहे पुसायला. अय, तुला बुक देऊ का? बुक.
दुसरा आला
त्याला पण बुक. हा, अभ्यास नाही.
बच्चा. अभ्यास करायचा आद्विक चाचू जवळ. हा
पाठी पुसा सगळ्यांनी बघू.
आपण चित्तू का बालपणी?
तोंडात नाही घालायचं रुमाल बच्चा, छी आहे तो रुमाल.
अरे
आदुकला नाही पुसाला आद्या.
तिथे बघ,
आद्विक चाचूला दे पुसायला रुमाल, पुसायला आद्विक चाचूला दे.
तो येतो कुठे?
हम्म यांचा कॅम्प पडतो झाला नाही अजून. बच्चा बस. तर गाईज, बालवाडीच्या समोरच आमची शाळा आहे. तर ॲक्च्युली आमच्या इथे चौथीपर्यंत शाळा आहे आणि बाजूलाच आमचं मंदिर आहे, राम मंदिर. आणि इकडे तुम्ही बघू शकता, ही मुले जी आहेत ती एन एस एसच्या कॅम्पसाठी आलेले आहेत. चार पाच दिवस झाले, तर ती साफसफाई करण्यासाठी आले आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते आतून आमचं मंदिर कसं आहे ते. Let's get in. तर अशा प्रकारे आमच्या मंदिरामध्ये हनुमानाची, त्याच्यानंतर गणपती बाप्पाची, राम, सीता, लक्ष्मण यांची सुद्धा मूर्ती आहे आणि इकडे महादेवाची पिंडसुद्धा आहे. अशा प्रकारे बरेच देव आहेत आमच्या मंदिरात. आज मी बुबाला एकटीच बालवाडीत सोडून जाणार आहे. बघू ती एकटी राहते की नाही ती. आता बघते माझ्याकडे ती. बुबा अभ्यास कर, हा अभ्यास कर, ओके.